सहकारी साखर कारखान्याच्या चालू असलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपण सर्वांनी म्हाळसाकांतांना श्रीफळ वाढवून इथं शुभारंभ केला. आदरणीय पी डी पाटील पॅनलचे प्रमुख, तुमच्या आमच्या सर्वांचे नेते, ज्यांनी गेल्या पंचवीस वर्षामध्ये विधानसभेसह या कारखान्याची सुद्धा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं कामकाज केलं आणि त्याचा ध्वजपताका चांगल्या पद्धतीनं फडकवले, ते आदरणीय आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे माजी सहकार आणि पणन मंत्री बाळासाहेबजी पाटील साहेब आणि सर्व व्यासपीठ. वास्तविक यादव साहेबांनी बराच लेखाजोखा आता खडा मांडलेला आहे, त्याच्यावर पुन्हा पुन्हा कुणी बोलावा असा विषय नाही. आणि काही मुद्दे असे आहेत की ते चेअरमन या नात्यानं सन्माननीय साहेबांनीच मांडणं गरजेचं आहे आणि ते मांडतायत प्रत्येक सभेमध्ये. काल इथं सभा झाली साहेब, मी आता आम्ही साहेब बोलत होतो की विधानसभेला आपण इथं या ठिकाणी श्रीफळ वाढवला होता, त्यापेक्षा ही गर्दी जास्त आहे. कुणी त्या ठिकाणी, आणि ही सगळी मंडळी त्यावेळेला होतीच, त्यांनी आजही उभं राहून बघावं, विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या नारळ शुभारंभाच्या पेक्षा सह्याद्रीच्या सभासदांनी जादा गर्दी केली, हाच खऱ्या अर्थानं आपला आजच्या दिवसाचा विजय आहे. बऱ्याच ठिकाणी सभा होत आहेत, विद्यमान आमदार त्या ठिकाणी मगाशी कोणीतरी सांगितलं की त्यांचा तोल जातोय, पण सज्जन बापूच बहुतेक म्हटले का काय, त्यांचा तोल जायला लागलाय. आणि मग एकेरीवर बोलणं, कुणावर तरी या आमदार साहेबांच्यावर खालच्या स्तरावर बोलणं, त्यांच्या चिरंजीवावर बोलणं, असं बरं झालं. निदान मला तरी तुम्ही सभासद केला, माझं नाव प्रत्येक सभेत निघतंय, धामणेरचंही निघतंय. मला धामणेरच्या नावाची लय आवड आहे, गावाचं नाव कुठेही त्या ठिकाणी आलं की मला फार बरं वाटतं. आणि तेव्हा विद्यमान आमदार इतक्या खाली येतील असं वाटलं नव्हतं, परंतु प्रत्येक सभेमध्ये निदान वेळ मारून घेण्यासाठी दोन पाच मिनिटाचा मुद्दा तरी त्यांना साहेब आपण उपलब्ध करून दिला. चांगली गोष्ट आहे की भाषण काय असायला पाहिजे. आणि ज्या बाळासाहेब पाटलांच्यावर तुम्ही बोलतात त्यांच्यावर त्यांनी केलेल्या कामकाजाच्या बाबीवर बोला, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा काय आरोप आहे का त्याच्यावर बोला, एक्सपान्शन का उशिरा झालं, कारखान्याचं गाळप किती झालं, एवढा दर त्यावेळेला दिला, आता एवढा का दिला, ह्याचं कॅल्क्युलेशन सभासदांना करेक्ट मांडणी करा, जसं आता यादव साहेबांनी मांडलं तसं. उगाच त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आपण जर बोलत राहाल तर ते त्या ठिकाणी निश्चितपणे कुणालाही आवडणार नाही. आता मगाशी कुणीतरी वक्त्यांनी सांगितलं की जी मंडळी गेल्या चार महिन्यापूर्वी तुमच्या सोबत होती ती आज का नाहीत, हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आपण सर्वांनी तो प्रश्न विचारला पाहिजे की चार महिन्यापूर्वी तुमच्या खांद्याला खांदा देऊन अहोरात्र तुमच्यासाठी धडपडली ती माणसं तुम्हाला सोडून का गेली? आज आपण जर बघितलं तर आदरणीय बाळासाहेब पाटलांना सोडून कुणीही गेलेलं नाही, सगळी मंडळी त्यांच्या सोबत आहेत, विधानसभेला होती, आजही आहेत आणि ती कायमस्वरूपी त्यांच्या सोबत राहणार आहेत. तुमचं चार महिन्यात असं काय कर्तृत्व समोर आलं की तुमच्या लोकांना त्या ठिकाणी तुम्हाला सोडून जावं लागलं? तिसरं पॅनल त्या ठिकाणी इथं उभं राहिलं.
या सहकार्य सह्याद्रीच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी जादा बोलणार नाही, कारण साहेबांना निदान एक अर्धा पाऊण तास तरी बोलायला संधी आपण दिली पाहिजे. प्रत्येक वक्त्याने इथं बोललंच पाहिजे अशाचा काही विषय नाही, मी नको म्हणत होतो, परंतु प्रशांतरावांनी इकडून पुकारा दिला. पुन्हा पुन्हा त्या त्याच मुद्द्यावर बोलण्यापेक्षा मी निश्चितपणाने सांगेन की या चारी पाचही तालुक्याच्या मतदारसंघामध्ये, कारखान्याच्या मतदारसंघामध्ये सातत्यानं संपर्क ठेवून आज दीपकजी इथं आले, सातत्यानं आमची गाठभेट होत असते. मग खटाव तालुका असेल किंवा त्यांचा त्यांचा तालुका असेल, कडेगावकडे भाग असेल, सातत्यानं त्या सगळ्या सभासदांच्या माध्यमातून साहेब तिथं पोहोचतात आणि त्या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सतत पद्धतीने घेतली जाते. आज सभासद वाढी संदर्भामध्ये सुद्धा बोललं जातं की सभासद वाढ का नाही. साहेबांना मी आत्ताच सांगितलं की साहेब त्याचं करेक्ट मार्गदर्शन आपण आजच्या या सभेमध्ये या आमच्या सर्व तमाम सभासदांना आपण त्या ठिकाणी करावं, ते निश्चितपणे ते मांडतील. आम्हाला खालच्या पातळीवर टीका करायची, पातळी सोडायची आम्हाला संस्कार नाही. ते संस्कार आदरणीय बाळासाहेबांनी दिलेले आहेत, पीडी साहेबांनी दिलेले आहेत आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचं आपण नाव घेता, चव्हाण साहेबांचे हे संस्कार होते का? चव्हाण साहेबांच्यावर किती खालच्या पातळीवर टीका झाली होती, त्यांच्या त्या ठिकाणी वंध्यत्वावर टीका झाली होती, पण त्याला किती उच्च दर्जाची उत्तरं चव्हाण साहेबांनी दिली ते जरा आपण पुस्तकांमध्ये बघा. चव्हाण साहेबांना आधी अभ्यासा, त्याचा त्यांचं त्या जीवनचरित्र वाचा. सज्जन बापू पुस्तकं त्या ठिकाणी द्या तुम्ही, त्यांना वाचू द्या. आणि मग चव्हाण साहेब काय होते आणि बाळासाहेब पाटलांचं आणि त्या चव्हाण साहेबांच्या घराण्याचं जे आपण बोलला की त्यांना त्यांचं बरं वाटत नव्हतं. आणि प्रत्येक वर्षी पुण्यतिथी आणि त्या ठिकाणी जयंतीला आदरणीय साहेब आणि त्याच्या अगोदर पीडी साहेब हेच तिथला सगळा कारभार बघतात. त्याचा इतिहास आपण त्या ठिकाणी वाचला पाहिजे, नगरपालिकेमध्ये आपण बघितलं पाहिजे की समाधीचं त्या ठिकाणी चव्हाण साहेबांचा अंत्यविधी कुठं करावा याचं सुद्धा त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं पीडी साहेबांच्या आग्रहाखातर चव्हाण साहेबांचा अंत्यविधी कराडमध्ये त्या ठिकाणी झाला. हे त्यावेळचं सत्य आहे, हे बोलावं लागेल आपल्याला, सांगावं लागेल त्यांना. आणि म्हणून पीडी पाटील साहेबांचं कुटुंब आणि त्यानंतर बाळासाहेब पाटील हे कायमस्वरूपी चव्हाण साहेबांना वंदनच करत राहतात, त्यांचा आदर मानतात. मी या निमित्ताने एवढंच सांगेल की आपण त्या ठिकाणी पातळी सोडून वैयक्तिक टीका करणं बंद करा, कारखान्यावर बोला, सभासदांच्या हिताचं बोला आणि त्या कारखाना क्षेत्रातलं त्या ठिकाणी सहकारावर त्या ठिकाणी आपण आपण बोललं पाहिजे. हे ते तरी निदान विद्यमान आमदारांनी पाळावं अशा प्रकारची मी या निमित्तानं त्यांनाही त्या ठिकाणी विनंती करेल की आपण चांगल्या दर्जाचं राजकारण या कराड उत्तरमध्ये जे आहे पहिल्यापासूनचं ते सुसंस्कृत राजकारण टिकवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करा, डोकी भडकवण्याचं काम आपण कृपया करू नका. आणि उद्याच्या पाच तारखेला सह्याद्री कारखान्याच्या या सगळ्या एकवीसशे एकवीस त्या ठिकाणी सभासदांना आपण मोठ्या संख्येनं प्रचंड बहुमतानं, मी असं म्हणेन की सम तीन पॅनल आहेत, दोनची बेरीज केल्यानंतर आपला त्या ठिकाणी वर जास्तीची बेरीज आपली असली पाहिजे, एवढं मताधिक्य आपण सर्वांनी द्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.